हा, समजा घ्या, एक लाख घालू नका. तू माझ्या
मित्रांनो समोर बघू शकता चांगला असा नंदी आला. बाई कुठून आला आजच्या मैदानात?
नेरळ दैवली.
नेरळून. कोणती बैल आणल्या त्यात?
तो लाले आणलाय आणि तो सुंदर आणलाय.
लालू आणि सुंदर.
अं, कशी काय खरेदी वगैरे कुठून केली बैलांची?
खरेदी आज अं, सातारा.
अं, सातारा.
सातारून. कसं काय बैलाला ब- म्हणजे काय बघून घेतलेलं, पळ बघून घेतलेलं का असंच हौशीसाठी?
पळ पळ बघून घेतला होता.
पलवून घेतलेला.
अं, साधारण प्राइस वगैरे किती होती या बैलाची?
त्याची प्राइस आम्ही त्याला पंच्याहत्तर पंच्याऐंशी हजार घेतला.
पंच्याऐंशी हजाराला मित्रांनो बैल घेतले. अं, दादा आजच्या या मैदानात ना चांगली अशी गाडी पळणार आहे. अं, गाडी जमले का नाही आज?
गाडी नाही आता जमू.
नाही नाही नाही
अं, जमणार जमवणार आहेत. अं, आजपर्यंत आता या बैलाच्या म्हणजे किती गुलाल वगैरे किती झाले त्या मैदान?
अं, जमा आतापर्यंत याचे वीस गुलाल झालेत.
वीस गोळे झाले.
वीस गुलाल झालेत. आणि कसं काय असतं बैलाचं नियोजन
अं, नियोजन आम्ही फेऱ्यामध्ये करतो.
नियोजन काय?
फेऱ्यामध्ये का?
हम्म.
अं, दादा नक्कीच ना कुठेतरी बैलगाडा क्षेत्र म्हटलं की कुठेतरी आपला मित्र परिवार पण लागतो आणि ड्रायव्हर बिवर लागतात. अं, कसं काय असतं त्यांचं नियोजन?
नाही, आमचं नियोजन परफेक्ट असतो.
अं, कसं काय म्हणजे आज घरातून किती वाजता निघले?
साडे अकरा.
अं, घरातून आम्ही साधारण अं, बारा वाजता निघालो.
या या किती?
बारा वाजता निघलेल. आणि दादा कुठेतरी ना आता बैल बघ ना, बैलगाडा क्षेत्र म्हटलंय की कुठेतरी आपल्याला चांगला असा नंदी लागलाय. अं, कसं काय बैलाची घरी आणि मैदानामध्ये आल्यावर कसं काय आकर्षण वगैरे कसं काय असतंय?
काय नाही, आकर्षण तसं आहे तसंच आणि कसं आहे ते बैलाच्या सर्व मेहनतीवर आहे.
नक्कीच दादा बैलगाडा क्षेत्र कुठेतरी ना अं, जुने जारकर छकरेवाला पण लागतात आणि तुम्ही पण भरपूर असे जुने जा- जुने आहेत. अं, काय बोलू शकता या बैलगाडा क्षेत्राबद्दल?
बैलगाडी क्षेत्रावर काय नाही, ही मा- एक शेतकऱ्याची हौस आहे आणि शेतकरी त्या गोष्टीला प्रोत्साहन देतो.
अं, दादा नक्कीच ना कुठेतरी बघा ना बैलगाडा क्षेत्रामध्ये काहीच परवडत नाही, नुसतं हौशीसाठी आपण बैल पाळतो आणि एक अं, आपण शेतकरी आहेत, कुठेतरी शेतकऱ्याचा नाव कुठेतरी व्हावं आणि कुठेतरी बैलांच्या मुळे आपल्या गावाचं नाव होतं. काय बोलू शकता?
नाही नाही, याच्यामध्ये शेतकऱ्याचं पण गावाचं पण नाव होतं, याकरता तर आम्ही हा छंद करतोय.
नक्कीच नक्कीच दादा ना अं, कुठेतरी बघा ना बैलाचं बघा कुठेतरी फाटी पण फेवरेट लागते. आणि आपला बैल कोणत्या साईडने आणि कु- कुठून पळतो?
हा बैल माझा पब्लिकनी उजव्या साईडने पळतो आणि सुंदर आहे हा पब्लिकनी आहे आपला अं, डाव्या साईडने पळतो.
अं, बरोबर दादा कुठेतरी ना घरचा साथ पालवायला म्हणून कुठेतरी भरपूर अशी मेहनत लागते, भरपूर असं कष्ट लागतात. कसं काय कसं काय असतं बैलांचं नियोजन?
बैलांचं नियोजन म्हणजे बघा, सकाळी सहा वाजून उठल्यापासून तर नऊ वाजेपर्यंत बैलाची मेहनत करावं लागते.
नक्कीच नक्कीच दादा ना कुठेतरी बघा ना ब- बैलगाडा क्षेत्र म्हटलंय की घरचा साज पालवायला पण अं, खूप अशी मेहनत लागते. बैल त्यांना दररोजची चालवणी पवनी वगैरे. आणि दादा पावसाळी वगैरे कसं काय नियोजन असतं बैलांचं?
काय नाही, पावसाळी आम्ही बैल घरीच ठेवतो.
अं, नक्कीच ना कुठेतरी घरी बैला पावसाळी ठेवली ना बैलांना मस्त हिरवा वगैरे खायला भेटतो, फिटनेस वगैरे चांगले होते. अं, तर नक्की दादा बेस्ट ऑफ लक करतो. आजच्या मैदानात चांगले एक असा गुलाल घ्या आणि एकदम अं, व्यवस्थित राहा आणि बैलांची पण काळजी घ्या. धन्यवाद तुमचा असा अनमोल वेळ मला दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि इकडे त्यांचा सुंदर अं, दादा धन्यवाद.
ओके.